नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रमाबाई आंबेडकर विद्यार्थी वसतिगृहातील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. समाजहित अभियान प्रतिष्ठानचा चौथा वर्धापन दिनानिमित्त सामाजिक उपक्रम. परभणी. समाजहितासाठी सातत्याने कार्यरत असलेल्या समाजहित अभियान प्रतिष्ठान आपल्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त परभणी शहरातील रमाबाई आंबेडकर विद्यार्थी वसतिगृहातील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून दिन विशेष पद्धतीने साजरा केला. हा उपक्रम 8 ऑगस्ट 2025 रोजी रमाबाई आंबेडकर विद्यार्थी वसतिगृह, डॉक्टर आंबेडकर नगर, जिंतूर रोड, परभणी येथे पार पडला. या प्रसंगी विद्यार्थ्यांना वही, पेन सारख्या आवश्यक शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. गरजू विद्यार्थ्यांना मदतीचा हात देत प्रतिष्ठानने पुन्हा एकदा आपल्या सामाजिक बांधिलकीची जाणीव करून दिली. यावेळी समाजहित अभियान प्रतिष्ठान ही संस्था सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, गरजूंना मदत, जनजागृती, वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम, अन्नदान, वस्त्रदान, साडी वाटप, रेशन किट वाटप, रक्तदान अशा विविध उपक्रमांमधून समाजासाठी कार्यरत आहे. गेल्या 4 वर्षात प्रतिष्ठानने घेतलेल्या या उपक्रमांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. कार्यक्रमाला समाजहित अभियान प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष तसेच लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ जिल्हा कार्याध्यक्ष, रुग्ण हक्क संरक्षण समिती मराठवाडा तथा रमाबाई आंबेडकर शिक्षण प्रसारक मंडळ प्रमोद अशोकराव आंभोरे, रुग्ण हक्क संरक्षण समिती आणि लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार दिलीप बनकर, इनुस कच्छी, राहुल तुपसमुद्रे, संदीप वायवळ, शेख कलीम आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी प्रतिष्ठानच्या कार्याचा गौरव करत विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. वर्धापन दिनानिमित्त आयोजित हा उपक्रम आनंददायी वातावरणात पार पडला आणि विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलणारा ठरला.
एक एक लाईन, एक एक लाईन से आओ, एक एक लाईन से आओ. अरे, अरे.
आज दिनांक 8 ऑगस्ट 2025 या दिवशी आज समाजहित अभियान प्रतिष्ठान आणि रमाबाई आंबेडकर शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं या ठिकाणी विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात येत आहे. या ठिकाणी जे गरजवंत विद्यार्थी आहेत, अशा गरजू विद्यार्थ्यांना पेन आणि वहीचं वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे. संस्थापक अध्यक्ष प्रमोद आंभोरे सर या ठिकाणी त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी होतकरू विद्यार्थ्यांना, गरीब विद्यार्थ्यांना हे शालेय साहित्य वाटप करत आहेत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.